Good afternoon sir. Thank you sir.
नाव न सांगता ओळख करून द्या.
सर, मी मुक्काम पोस्ट अंजनगाव तालुका माढा, जिल्हा सोलापूर येथून आलो आहे. माझं दहावीचं शिक्षण काही शंकरराव बाजीराव पाटील विद्यालय अनगर येथून झालं आहे. माझं बारावीचं शिक्षण दयानंद महाविद्यालय सोलापूर येथून झालं आहे आणि माझं ग्रॅज्युएशन बी एस सी मॅथमॅटिक्समधून राजाराम कॉलेज कोल्हापूर येथून झालं आहे. अं, माझा छंद वॉचिंग क्रिकेट हा आहे. माझ्या आई आणि वडील दोघंही शेती करतात.
अच्छा, शेतीमध्ये अं, जावंसं नाही वाटलं?
मग एक करिअर बा <clears throat> दहा बारावीनंतर career opportunity engineering, B S C एक हे हे अप्रोच नव्हतं आणि तसं डोक्यात कधी नव्हतंच बी एस सी ॲग्रिकल्चरचं.
अच्छा, पण का मग शेतीचं कधी असं आकर्षण नाही वाटलं का?
शेतीचं खूप आकर्षण आहे. आणखी मी गावात शेतात मदत करतो घरी, आमच्या गाई पण आहेत, त्यासाठी मग मी घरच्यांना खूप मदत करतो.
हां हां. हम्म. तेच विचारतो ना, मग असं वाटलं नाही कधी?
नाही, तो वाटलेला. मग मी बी टेकसाठी फॉर्म भरलेला, पण तिथं माझा नंबर लागला नाही.
हम्म.
नंतर मग मी बी एस सीमध्ये ॲडमिशन घेतलं.
नाही, ते ठीक आहे ना, ते शिक्षणाचा मुद्दा झाला. पण असं समजा शेतीमध्ये करिअर किंवा शेतीमध्ये काहीतरी उद्योजकता, अन्न प्रक्रिया उद्योग असा कधी विचार नाही केला कधी?
सर, आत्ता मी त्याच्याबद्दल विचार करतो आहे. म्हणजे माझा प्लॅन बी आहे का डेअरी फार्मिंग आणि मिल्क प्रोसेसिंग आणि प्रोडक्ट प्रोडक्ट यांच्यावर मला मी त्याच्यावर म्हणजे प्लॅन बी म्हणून त्याच्याकडे बघतो मी.
बघताय का? तुमचं ग्रॅज्युएशन कधी झालं आहे?
हां, माझं ग्रॅज्युएशन दोन हजार सोळाला झालेलं.
आणि तुम्ही काय करताय पुढचं प्रवास?
दोन हजार सोळा ते दोन हजार एकोणीस मी यू पी एस सी दिली, तिथं प्रिलियम मी अपयश आलं.
हम्म.
त्याच्यानंतर दोन हजार वीस आणि एकवीसची M P S C mains दिली आणि बावीसला आता इंटरव्ह्यूला आहे. त्यासोबत मी फॉरेस्टचे एक मेन्स दिले आणि कंबाईनचे तीन मेन्स दिलेले आहेत.
Okay okay.
<clears throat> दहावी नंतर बारावीला थोडी घसरण दिसते मार्कामध्ये, त्याचं काही रिझन होतं पर्टिक्युलर?
सर, दहावीपर्यंत माझं मराठी माध्यम पहिली गोष्ट ते एक होतं आणि दुसरं माझा बारावीला मी दहावीला मार्क चांगले असल्यामुळे तितकासा अभ्यास मी कमी केला. म्हणजे अभ्यास चांगला करायला पाहिजे होता, ते डिसिप्लिन नव्हती तेवढी अभ्यासाला.
अच्छा. नाही, माध्यमाचा मला काही परिणाम वाटत नाही. म्हणजे बहुसंख्य आपल्याकडे तर पहिली ते दहावी मराठी माध्यम घेऊन सायन्स घेतात. सो माध्यमाचा तर मला, अच्छा, मुख्य कारण मग मला म्हणजे स्टडी आहे असं.
माझा स्टडी पण कमी पडला सर. हा, स्टडी पण आहे आणि सोबत माध्यम सुरुवातीला फिजिक्स केमिस्ट्री आवड समजायला थोडं अवघड गेलं.
विज्ञान शाखा पूर्ण मराठीत झाली पाहिजे का? मातृभाषेत मराठीपेक्षा.
किंवा इंजिनिअरिंग म्हणा किंवा तुमचं बी एस सी मॅथमॅटिक्स म्हणा.
तर English English is a world language आहे, म्हणजे प्रत्येक रिसर्च असतील, नवीन नवीन कन्सेप्ट असतील, ते इंग्लिशमध्ये असतात बऱ्यापैकी. आणि एक वर्ल्डकडं ब वर्ल्ड नॉलेज, इंग्लिशला एक नॉलेज लँग्वेज म्हणून समजलं जातं. मग प्राय प्रायमरी आणि सेकंडरी लेवलला आपण ते मराठीमध्ये शिकवलं चालेल, पण हायर एज्युकेशनसाठी इंग्लिशमध्ये असलेलं बेटर आहे.
पण आपल्या भाषा का आपल्या भाषा का कमी आहेत? करू ना भाषांतरित आपण. चीनमध्ये होतं, दुसरीकडे बऱ्याच राष्ट्रांमध्ये होतं.
हां सर, ते होतं, पण त्याच्याबद्दलचे मग ते नवीन व्होकॅब्युलरी शोधायला लागेल. मग त्यासाठी एक एक्झिस्टिंग सिस्टीममध्ये पण आपण ते करू शकतो. आणि वर्ल्ड लेवलला आपण आता यू एस ए, इंग्लंड, बाकी मोठे मोठे युनिव्हर्सिटी आहे, तिथं पण रिसर्च बऱ्यापैकी इंग्लिशमध्ये चालतो, त्याच्यामुळे इंग्लिश.
इतर आशियाई देश आपल्यापेक्षा विकासात पुढे आहेत ना, स्वतःच्या मातृभाषेवर काम करून सुद्धा.
हो सर, आहेत, पण मग आपल्याला सोबत जायला लागले. आपली लँग्वेज आधी मराठी मराठी लँग्वेज किंवा इंडियन कोणतीही लँग्वेज अधिक इंग्लिश लँग्वेज हे सोबत घेऊन आपल्याला स्टडी करावं लागेल.
हिंदी राष्ट्रभाषा आहे का?
नाही सर, हिंदीला एक राष्ट्रभाषा नाही आहे सर. हिंदी हिंदीला एक लँग् लिंग्वा फ्रँका म्हणून आपण ओळखतो.
काय त्याचं मिनिंग काय?
त्याच्यामुळे एक कम्युनिकेशनचं एक माध्यम आहे, म्हणजे सर्व देशांमध्ये एक कम्युनिकेशनसाठीच एक माध्यम असावं. आणि ते आर्टिकल आपण तीनशे थ्री फिफ्टी थ्री फिफ्टी वनमध्ये त्याचा उल्लेख केलेला आहे.
वन नेशन वन लँग्वेज असली पाहिजे. ह्या ह्या कन्सेप्टबद्दल काय वाटतं?
इंडिया डायव्हर्स डायव्हर्स कंट्री आहे आणि ते डायव्हर्स कल्चर आहे आणि प्रत्येक लँग्वेजमध्ये वेगवेगळे डायलेक्ट्स पण आहेत ते आणि इतक्या दिवसापासून आपण ते एक डेव्हलप करत आलो आहे. आणि त्याच्यामुळे मला वाटतं प्रत वन नेशन वन लँग्वेज असण्यापेक्षा प्रत्येक राज्यात प्रत्येकाची लँग्वेज असली पाहिजे. कारण आता आदि आदिवासी समाजात भर मोठ्या प्रमाणात डाय डायलेक्ट्स आहेत ते, मग ते तर आपण त्यांना दो एक वन लँग नेशन वन लँग्वेजसाठी आपण त्यांना दूर करतो सर.
मराठीतल्या डायलेक्टची नावं सांगा.
मराठीतलं अहिराणी, वऱ्हाडी एवढे दोनच आत्ता मला माहीत आहे.
अच्छा.
दयानंद सरस्वती यांनी वेदांकडे चला असा का म्हटलं?
वेदांकडे चला असं म्हटलं कारण त्यांनी जे एक्झिस्ट त्यावेळी जे दयानंद यांची दयानंद सरस्वती यांची जे रि रिव्हायवलिस्ट मुवमेंट होती, रिव्हायवलिस्ट अँड रिफॉर्मिस्ट मुवमेंटमधली एक मुवमेंट होती. आणि त्यांनी वेदाकडे जाण्याचं कारण जे वेदाचं इंटरप्रिटेशन झालेलं ते चुकीचं झालेलं असं म्हणायचं. वेदामध्ये बऱ्याच गोष्टी म्हणजे स जाती सिस्टीम, कास्ट सिस्टीम असेल ती एक इतकी रिजिड नाही असं त्यांनी सांगितलेलं. आणि त्याच्या माध्यमातून एक एकसंध भारत आपण करू शकतो असं त्यांनी सांगितलं.
पण हे घड्याळाचे काटे उलटे फिरवण्याचा प्रकार असं वाटत नाही?
हम्म, नाही सर, मला वाटतं ते त्या त्या काळातलं एक ती रिॲक्शन होती त्या समाज सोसायटीचे रिफॉर्मिस्ट आणि रिव्हॉलिस्ट मुवमेंटमधली.
तर तुम्हाला काय वाटतं, तसं आपण म्हणजे केलं पाहिजे की नाही केलं पाहिजे?
तर आपण मला वाटतं आता मॉडर्न ह्या रिसेंट सिच्युएशनमध्ये आपण मॉडर्न युगाकडे गेलं पाहिजे. सायन्स आणि सायन्स अँड टेक्नॉलॉजीचा खूप मोठा प्रसार होत आहे आणि आपल्याला बऱ्याच गोष्टी सायंटिफिक एव्हिडन्सेसनेच आणि एम्पेरिकल डाटानुसार कळत आहेत. त्याच्या माध्यम
तंत्रज्ञान हे आधुनिकता असतं का?
तर तंत्रज्ञान फक्त तंत्रज्ञान आधुनिकता नाही, तर त्यासोबतच तुमचा समाज विचार विचारांनी पण आणि व्हॅल्यू सिस्टीम म्हणून पण पुढे गेला पाहिजे. जसं की आपलं फ्रीडम असेल, त्याच्या माध्यमातून आपण पुढे गेलं पाहिजे. Equality, freedom, fraternity.
Mathematics हे आधुनिक विज्ञान आहे का?
सर, मॅथमॅटिक्सला ट्रॅडिशनल अल्जेब्रा आणि मॉडर्न अल्जेब्रा म्हणून दोन्ही पण ओळख आहे. ट्रॅडिशनलमध्ये आपण इंडियनमध्ये वेदिक मॅथमॅटिक्सचा वापर करायचो आणि आता आपण जॉमेट्री असेल, अल्जेब्रा असेल.
वैदिक लोकांना शून्य माहिती होतं?
वेदिक लोकांना त्याबद्दल मला एक्झॅक्ट माहिती नाही, पण त्याचा उदय बॅबिलोनियन संस्कृतीपासून शून्याचा उदय झाला. पण नंतर भारतीयांनी म्हणजे आर्यभट्ट आणि ब्रह्मगुप्त ब्रह्म ब्रह्मगुप्त यांनी त्याचा पुढं मोठ्या प्रमाणात त्याचा म्हणजे वापर वा वाढवला आणि त्याच्याबद्दलची माहिती दिली.
अच्छा. <clears throat> तुमचा कुठला मॅथमॅटिक्समधला आवडता भाग आहे?
सर, माझं मॅथमॅटिक्स आवडतं मॅथमॅटिक्स श्रीनिवास रामानुजन आहे.
नाही नाही मॅथमॅटिक्समधला कुठला एखादा एरिया, कॅल्क्युलस किंवा जॉमे ट्रिग्नोमेट्री किंवा असं कुठला भाग तुमचा आवडता आहे का?
सर, आवडतं असं नाही, म्हणजे स्पेसिफिक असं आवडत नाही, म्हणजे सगळेच सब्जेक्ट त्याचा स्टडी केलेला आहे.
स्टडी केलेला आहे.
आहे. हां.
ओके. <clears throat> गाई कोणत्या तुमच्याकडे?
गाई सर, जर्सी गाय आहेत आमच्याकडे आणि एक देशी गाय आहे.
अच्छा.
हां, पाच जर्सी गाय.
देशी कुठल्या आहेत?
देशीमध्ये खिल्लार म्हणून एक आहे.
आणि ज जर्सी कुठनं इम्पोर्ट केली आहे का इथलीच घेतली आहे?
नाही सर, इथलं जे इथ आमच्या साईडच्या लोकल बाजारातूनच घेतलेले आहे, मोडले भर बाजारपेठ.
मग ती अशी म्हणजे ओरिजिनल जर्सी आहे की कशी लोकल हे आहे?
नाही, त्याचं ब्रिडिंग केलेलं आहे सर.
ब्रिडिंग केलं आहे.
हम्म.
ओके. हे देशी गायींची उत्पादकता आपण या परदेशी गायींच्या लेवलला नेऊ शकतो का?
तर त्यासाठी मग म्हणजे नाही सर, कारण ते मग आपण ते ब्रिडिंग त्यांच्यामध्ये केलं असतं. आता भारतीय काही गायी आहेत ज्याच्या चांगल्या पद्धतीने दूध देतात, पण ती क्लायमेट खूप फॅक्टर करत आहे त्याच्यामध्ये आणि त्याच्यामुळं तितकीशी उत्पादकता वाढणार नाही आहे आपली देशी गायींची
काय म्हणता?
जर्सीच्या तुलनेत, कारण त्यांचं पर इयरचं लिटर दूध देण्याचं प्रमाण सहा हजार ते आठ हजारपर्यंत आहे आणि भारतीय गायींचं दूध उत्पादन देण्याचं दीड हजार ते चार हजार लिटरपर्यंत वार्षिक. त्याच्यामुळं आणि आतापर्यंत आपण नेऊ नाही शकलो ते. आणि त्यांचं वैशिष्ट्य म्हणजे ते इंट जे आपण आर्टिफिशियल इन्सिमिनेशन असेल आणि क्रॉस ब्रिडिंग करून केल्यामुळे त्यांचं प्रोडक्शन वाढलेलं आहे जर्सी गायींचं.
अच्छा. तुम्ही कुठली उत्पादन घेता शेतामध्ये?
शेतामध्ये आम्ही मका एक घेतो, ज्वारी, तूर आणि आत्ता एक पपई घेतलेली आहे.
अच्छा. किती मोठं शेत आहे तुमचं?
सात एकर शेत आहे.
ओके.
तुम्हाला सेवा हमी कायदा माहिती आहे?
हा सर, राईट टू सर्व्हिस दोन हजार पंधराचा ॲक्ट आहे.
काय तो?
म्हणजे गव्हर्नमेंटनं दिले कोणत्या सर् ज्या सर्व्हिसेस देणार आहे त्याचा कालावधी म्हणजे टाईमली इम्प्लिमेंटेशन, प्रत्येक म्हणजे त्याचं कालावधीनुसार कोणती सेवा दिली जाणार आहे त्याच्या संदर्भात ती माहिती आहे. आणि नागरिक त्याच्या माध्यमातून ते ट्रॅक करू शकतात. राईट टू सर्व्हिसचा त्याचा आर टी आय म्हणजे ऑनलाईन पोर्टलच्या माध्यमातून आपण ते ट्रॅक करू शकतो, कोण कुठपर्यंत आलं, आपला एखादा दाखला असेल, वेगवेगळे सर्व्हिसेस गव्हर्नमेंट राईट टू सर्व्हिसच्या माध्यमातून
पण समजा त्यात नाही दिली वेळेवर सेवा तर काय करता येईल?
जर नाही दिली सर्व्हिस तर त्याच्यानुसार गव्हर्नमेंट सर्वंटला पाचशे ते पाच हजार रुपयाचा दंड आहे. आणि ते म्हणजे वारंवार जर त्याच्यामध्ये कसूर झाली तर, आणि त्याचं वीस टक्के जर प्रमाण जर तसं झालं वीस टक्के केसेसमध्ये तर तो पाचशे ते पाच हजार रुपये दंड लावला जातो.
एम पी एस सीचं बोध बोधवाक्य काय आहे?
सॉरी सर, मला ते आत्ता आठवत नाही.
ओके.
नौदल दिन कधी असतो?
सॉरी सर.
नौदल दिन
सर, नौदल दिन चार डिसेंबरला असतो.
म्हणजे कालच.
हा, कालच झालेला आहे.
अच्छा, कुठं झाला तो साजरा?
तर सिंधुदुर्गमध्ये तारकर्ली या ठिकाणी झाला.
का सिंधुदुर्गाची का निवड केली?
तर तिथं छत्रपती शिवाजी शिव शिवाजी महाराजांचं जे आरमार होतं ते सिंधुदुर्ग किल्ला तिथं त्यांनी सुरुवात केली होती.
हम्म.
आणि त्यांचं छत्रपती शिवाजी रा महाराजांचं आरमाराबद्दलचं योगदान त्याच्यामुळं त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ इथे केलं होतं.
गणित ह्या क्षेत्रातलं तुमचं जे ज्ञान आहे ते प्रशासनात कसं कामाला येईल?
सर, गणित हे क्षेत्र सर पहिल्या पहिली गोष्ट आपण कोविड नाईन्टीनमध्ये एक इपिडेमॉलॉजिकल मॉडेल वापरले गेलं होतं, जे एस आय आर आणि एस I E R म्हणून आहे, म्हणजे ससेप्टेबल, इन्फेक्टेड आणि रिकवर्ड ह्याच्या माध्यमातून एक आपण प्रोजेक्शन करू शकतो आणि त्याच्या माध्यमातून तिथं एकूण हेल्थ हेल्थ हेल्थसाठी किती बेड लागणार आहे ते त्याच्यासाठी आपण एक उपाययोजना करू शकतो. आणि तिथं डिफरन्स म्हणजे डिफरन्शियल इक्वेशनचा तिथं वापर केला गेला होता त्या मॉडेलमध्ये. दुसरं सर, डाटा ॲनालिसिससाठी गणिताचा वापर होऊ शकतो आहे. एकूण लोकसंख्याशास्त्र असेल, एक बजेट असेल, आपत्ती निवारणामध्ये जी मदत आपण देणार आहे ज्या आप पीडितग्रस्तांना त्या मदतीमध्ये असेल तर गणिताचा वापर होऊ शकतो. तसेच एखादं ब्रिजेस बांधण्यामध्ये, लँड बांधण्यामध्ये होऊ शकतो त्याचा वापर.
कॅल्क्युलस काय आहे? म्हणजे ही ही फील्ड नेमकी काय आहे?
सॉरी सर, त्याबद्दल मला
कुणी कुणी शोधली ती कॅल्क्युलस ही फील्ड?
नाही सर, आता ती मला आठवत नाही आहे.
ओके.
बीडी कामगारांना राहण्यासाठी खूप मोठी वसाहत उभी झाली सोलापूरमध्ये. कोणी नाव काय त्याचं?
तर वसाहतीचं नाव माहीत नाही, पण त्यासाठी ज्यांनी प्रयत्न केले ते माननीय नरसय्या आडम यांनी खूप प्रयत्न केले.
सोलापूर आता औद्योगिक केंद्र म्हणून का नाही म्हणजे पुढे येते जितकं ते एकेकाळी होतं?
अं, सर, सोलापूरला सर्वात महत्त्वाची पाण्याची समस्या आहे खूप मोठी. उजनी धरणातून पाईपलाईन टाकून आत्ता पिण्याच्या पाण्याची सोय भागवली जाते. अं, दुसरं सर, तिथं असणारे आता I T sector न वाढण्याचं दुसरं एक कारण आहे की अं, इथं विम विमानांची कनेक्टिव्हिटी तितकीशी नाही आहे. आणि तिसरं सर, अं, तिथे एक व्हिजनरी लिडरशिप पाहिजे होती, आतापर्यंत ती निर्माण नाही झालेली किंवा त्यांनी ते स्वप्न पाहिलं नाही.
महाराष्ट्रापुढील तीन प्रमुख समस्या कुठल्या आहेत?
महाराष्ट्राची सर्वात मोठी पहिली समस्या आहे इम्बॅलन्स्ड ग्रोथ आहे.
दुसरी,
दुसरी समस्या आहे अनएम्प्लॉयमेंटची समस्या आहे आणि तिसरी सगळ्यात महत्त्वाची शेतकरी आत्महत्येची सर्वात मोठी समस्या आहे.
तिसरी, एक एक बघू आपण की पहिलीचं काय उत्तर आहे, काय करता येईल.
Sorry sir.
पहिली समस्या आहे प्रादेशिक असमतोल, त्याच्यावर काय उपाययोजना करता येतील?
यासाठी सर आपण दांडेकर समिती नेमली होती, त्यांच्या शिफारसी आपण अवलंबू शकतो. अं, त्यासाठी आपण अं, सिंचनाच्या सुविधा मराठवाड्यामध्ये आणि विदर्भामध्ये आणखीन मोठ्या प्रमाणात वाढवू शकतो किंवा तिथं दुसरं इन्व्हेस्टमेंट, इंडस्ट्रीयल इन्व्हेस्टमेंट आपण वाढ करून अं, जो तिथं इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट करू शकतो. म्हणजे आपण मुंबई, पुणे आणि नाशिकच्या पलीकडे जर आपण अं, तिथं इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट केली तर त्याचा फायदा होऊ शकतो. तिसरं सर, फूड प्रोसेसिंग इंडस्ट्रीसाठी आपण तिथं काम करता येतं.
दुसरं जे आहे बेरोजगारी, त्याला काय करता येईल?
बेरोजगारीसाठी सर अं, भारत सरकार आणि महाराष्ट्र शासनाने विविध योजना सुरू केली आहे. त्याच्या माध्यमातून तरुणांना स्किल प्रोव्हाइड केलं पाहिजे चांगल्या पद्धतीचं. अं, जे आणि दुसरं जे आपले इंजिनिअरिंग कॉलेजेस आहेत, अं, कारण इंजिनियर मोठ्या प्रमाणात बेरोजगार राहायला लागले, त्याच्या माध्यमातून जी इंडस्ट्री आणि इंजिनिअरिंग कॉलेजचं आहे, म्हणजे इंडस्ट्री अकॅडमिया कोलॅबरेशन करून आपण अं, तर त्यांच्याकडे एक एक स्किल्स देऊ शकतो.
असं कंपल्सरी केलं पाहिजे की इंजिनिअरिंग कॉलेजला की तुमच्याशी एक इंडस्ट्री अटॅच असली पाहिजे?
सर, कारण ते मला वाटतं बेटर राहील, कारण एक अप्रेंटिसशिप पण भेटेल आणि एक प्रॅक्टिकल नॉलेज तरुणांना भेटेल, त्याच्या माध्यमातून त्यांना भविष्यात नोकऱ्या मिळतील.
आणि तिसरं शेतकरी आत्महत्या.
तर शेतकरी आत्महत्येसाठी आपल्याला लॉंग म्हणजे शॉर्ट टर्म आणि लॉंग टर्म गोल्स करायला आखायला लागतील. अं, शेतकरी आत्महत्या प्रमुख पहिलं कारण आहे की शेतकरी आत्म आत्महत्येचं कारण आहे पिकांना न मिळणारा भाव आहे, मग आणि नैसर्गिक आपत्ती, ह्या दोन गोष्टी खूप प्रामुख्यानं आहेत. त्यासाठी आपल्याला अं, एक आपण जे डिझास्टर येतात त्यासाठी early warning, robust early warning system आपण देऊ शकतो. आणि दुसरं एक एम एस पीसारख्या प्रति एम एस पीचं ड्रायव्हर एम एस पी आणखीन वाढवू शकतो. म्हणजे आता फक्त तेवीस पिकांना दिलं जातं, त्याच्यापेक्षा जास्त पिकांना आपण एम एस पी देऊ शकतो. आणि तिसरी गोष्ट एक अवेअरनेस क्रिएशन करायला लागेल, म्हणजे जी शेतकऱ्यांची मानसिक अवस्था आहे, म्हणजे सोशल प्रेशरमुळं आपण ते मेंटल ते प्रेशर हँडल नाहीत करू शकत. मग त्यासाठी आपल्याला मेंटल साय मेंटल साठी जे मेंटल शांतता राबण्यासाठी जे काही प्रो नियमांच्या माध्यमातून एक काही प्रोग्रॅम आखले तर त्याचा फायदा होऊ शकतो. कारण रिसेंट एक ए बी पी माझा या चॅनलचा एक सर्वे होता, मराठवाड्यातील बहुतांश शेतकरी असतील ते ताणतणावाखाली आहेत असे होतं.
पण ताणतणाव हे खरे आहेत की असे कृत्रिम आहेत, म्हणजे की जे नुसतं त्याच्याने होतं?
कारण सर भाव मिळत नसल्यामुळे एक ते शेतकरी कर्जबाजारी होतो. दुसरं एक तिथं सोशल कल्चर असं आहे की लग्न समारंभ असतील त्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात खर्च केला जातो. मग ही कारणं त्यासाठी आहेत कर्जबाजारी होण्यासाठी.
परवाच्या निवडणुकीचं मला विश्लेषण सांगा निकालाचं थोडक्यात.
सर, एक उत्तर भारतामध्ये आपल्याला बी जे पी पक्षाचा, बी जे पी या पार्टीचा म्हणजे डॉमिनन्स दिसतो आणि दक्षिण भारतामध्ये काँग्रेस हे पक्ष तेलंगणामध्ये सत्तेत आला. तो नॉर्थ आणि साऊथचं विचारसरणींचा आणि आयडिओलॉजिकल डिफरन्सेस पहिली गोष्ट दिसते. दुसरी गोष्ट, निवडणुकांमध्ये जे रेवडी कल्चरचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलं आहे. म्हणजे प्रत्येक स्टेटमध्ये प्रत्येक राज्यांनी खूप मोठ्या घोषणा केल्या गेलेल्या आहेत. तिसरी गोष्ट, वुमन महिला वोटरचा आकर्षित करण्याकडे पक्षांचा कल वाढला आहे आणि ज्याचा फायदा मध्य प्रदेशमध्ये लाडल्या बहिणा लाडले बहना या नावाच्या स्कीममुळं त्या एक त्या पक्षाला त्याचा फायदा झालेला आहे.
नाही, चूक काय मग?
तर हे चूक नाही आहे, पण एक इकॉनॉमिक प्रुडन्स म्हणजे आपण इकॉनॉमिक फिजिबिलिटी त्यात बघितली पाहिजे.
फ्रीबीज दिल्या पाहिजे का नाही?
फ्री बीजपेक्षा सर ज्या निडी पीपल आहेत त्यांना जर आपण योग्य जर त्या गोष्टी दिल्या, आता आपण पी डी एच्या माध्यमातून ज्यांना निडी पर्सन आहेत त्यांना आपण ते देतो, तशा माध्यमातून दिलं तर ते बेटर आहे. ज्यांना त्याची म्हणजे ज्यांचं इकॉनॉमिक इंडे इकॉनॉमिक इकॉनॉमी चांगली, ज्यांची आर्थिक परिस्थिती चांगली आहे त्या लोकांना मला वाटतं फ्री बाईस नको द्यायला नको आहे. कारण त्यापेक्षा आपण जर इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट केलं, ॲग्रिकल्चर लिंकेजेस आपण हे करून दिले किंवा हॉर्टिकल्चर नवीन हॉर्टिकल्चरमध्ये जास्त इन्व्हेस्टमेंट केली तर ते बेटर राहील मला वाटतं.
पाच दिवसाची टेस्ट मॅच तीन दिवसाची केली पाहिजे.
तर नाही, मला वाटतं पाच पाच दिवसाची टेस्ट तीन दिवसाचं करण्याची प्रमुख का मागणी आहे तर त्याचं सगळ्यात महत्त्वाचं प्रेक्षक त्याच्याकडे उपलब्ध ते बघण्यासाठी उपलब्ध नाही, कारण लोकांकडे तितकासा वेळ नाही आहे. पण क्रिकेटसाठी पाच दिवसांची टेस्ट गरजेची आहे, कारण त्याच्यातून एक बोल गोलंदाज असेल, बॅट्समन असेल, त्यांच्या टेक्निकचा आणि तंत्रशुद्धतेचा कस लागतो आणि त्याच्यातून एक चांगला क्रिकेटपटू घडू शकतो. म्हणून मला वाटतं सर क्रिकेट मॅच क्रिकेट चांगलं टिकवण्यासाठी आणि चांगले दिवस येण्यासाठी टेस्ट मॅच पाच दिवसाची असली पाहिजे.
ब बघायला प्रेक्षकच नसतील तर मग त्याचा काय फायदा?
मग सर त्यासाठी आपण इनोव्हेशन केलं आहे, ट्वेंटी ट्वेंटी क्रिकेटचा प्रकार त्यामध्ये आलेला आहे. त्याच्या माध्यमातून तीन तीन तासामध्येच ती गेम होते. मग एंटरटेनमेंट असेल त्यासाठी आणि प्रेक्षकांसाठी ट्वेंटी ट्वेंटी मॅचेस आपण आयोजित केले, पण लाँग टर्ममध्ये क्रिकेटच्या विकासासाठी टेस्ट मॅचेस गरजेचे आहेत सर.
रिव्ह्यू सिस्टीममुळं अंपायरचं महत्त्व कमी झालं का?
सर बस पूर्णपणे म्हणता येणार नाही, पण जे काही त्यातले कधी कधी अंपायरचं डिसिजन बऱ्याच वेळी चुकायचं आणि आत्ता जर पर्सेंटेज बघितलं तर रिव्ह्यू पर्सेंटेज एक फिफ्टी फिफ्टी पर्सेंटेज आहे, म्हणजे फिफ्टी पर्सेंटेज खरा ठरतात आणि फिफ्टी पर्सेंटेज ते ज्या अंपायरने दिला निर्णय तो खरा ठरतो. त्याच्यामुळे ते एक welcome step म्हणून आपण त्याच्याकडे बघू बघितलं पाहिजे.
हॉकाय तंत्रज्ञान काय?
तर तर ते मला एक्झॅक्ट माहीत नाही, पण मी ती सांग गेस सांगू शकतो का गेस करून? तर ते हॉक हॉकिंग तर तंत्रज्ञान हे एक बॉल ट्रॅकिंगचं टेक्निक आहे.
ओके.
हां, त्याच्या माध्यमातून मग आपण बॉल इनसाईड आउटसाईड जाऊ शकतो.
लाईन आणि लेंथमध्ये काय फरक आहे?
सॉरी सर, मला माहीत नाही.
मिड विकेट ही पोझिशन कुठं असते?
सर मिड मिड विकेट ही मिड ऑन आणि स्क्वेअर लेगच्या मध्ये असते, थर्टी यार्ड सर्कलमध्ये
मिड ऑन आणि स्क्वेअर लेग.
स्क्वेअर लेगच्या.
आणि गली कुठं असतं?
सर गली असते पॉईंट आणि थर्ड मॅनच्या मध्ये असते, ती थर्टी यार्डमध्ये असते आणि त्याची पोझिशन त्या दोन्ही पोझिशन थर्टी यार्डपेक्षा कमी असते, म्हणजे सत्तावीस यार्डपर्यंत असते.
आयुष्याचं ध्येय काय तुमच्या?
तर माझं आयुष्याचं ध्येय विकर सेक्शनला चांगले दिवस येण्यासाठी मी प्रयत्न करेन.
समजा सगळे समृद्ध झाले आणि विकर कोणी उरलंच नाही, तुम्ही कोणाला सेवा देणार?
तर समृद्ध होण्यासाठी त्यासाठी खूप कष्ट करायला लागेल आणखीन.
लागतीलच ना, आपण सगळे तेच करतो.
नाही सर, मला वाटतं लाँग टर्ममध्ये त्याला खूप प्रयत्न केल्यानंतर नक्कीच होतील, पण त्याला शंभर दोनशे वर्षानंतर.
एवढे वर्ष लागतील? बापरे.
हो सर, कारण आपण पाठीमागच्या अठराव्या एकोणीस म्हणजे दोन हजार आता आपण बघतोय जो विकर सेक्शन आहे, म्हणजे आता नवीन विकर सेक्शन झालेले आहे, तर मग चाइल्ड आहे, वुमन आहे, ट्रान्सजेंडर आहे, यांच्यासाठी आणखीन काम करण्याची खूप मोठी संधी आहे सर.
ठीक आहे, thank you.
Thank you sir.
Thank you.